सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. Lok Sabha निवडणुकीचे वातावरण आता तापू लागलंय. मतदानाची तारीख जवळ येऊ लागली आहे, त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांनी प्रचारावर अधिक जोर दिलाय. वैभववाडी तालुक्यात महायुती व महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाने शहरात प्रचार रॅली काढून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीमुळे राजकीय वातावरण तापलंय. लोकसभेची रणधुमाळी अंतिम टप्प्यात आली आहे. प्रचारात आता रंगत आली आहे. मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी राजकीय पक्ष वेगवेगळे फंड वापरत आहेत. बुधवारी वैभववाडी तालुक्यात शिवसेना भाजप तसेच स्वाभिमान पक्षाने शहरात प्रचार फेरी काढून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. सकाळच्या सत्रात युतीने तर सायंकाळी स्वाभिमानने प्रचार फेरी काढली. शहरात डोअर टू डोअर जाऊन आपल्या उमेदवारांचे प्रचारपत्रक पोहोचवले. युतीने सकाळी काढलेल्या प्रचार फेरीत शिवसेना भाजप युतीचा विजय असो, फिर एक बार मोदी सरकार अशा घोषणा दिल्या. तर स्वाभिमानकडून नारायण राणे आगे बढो, येऊन येऊन येणार कोण, निलेश राणेंशिवाय आहेच कोण अशा जोरदार घोषणा दिल्या. दोन्ही प्रचार फेऱ्यांचा प्रारंभ पक्ष कार्यालयातून झाला. शहरातील प्रत्येक दुकान तसेच घरांमध्ये यावेळी पत्रके वाटण्यात आली. आता मतदार राजा कोणाच्या पारड्यात मत टाकणार हे तेवीस एप्रिललाच समजणार आहे.